नमस्कार. निवडणुकीनंतर ठाकरे शिंदे पुन्हा एकत्र येणार, नव्या दाव्याने राजकीय वर्तुळात खळबळ. देशातील लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. या दाव्यामध्ये त्यांनी निवडणूक झाल्यानंतर ठाकरे शिंदे एकत्र आल्यास आश्चर्य मानू नका असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेसोबतचा समझोता झाला आहे असा खुलासा प्रकाश आंबेडकरांनी यावेळी केला आहे. त्यामुळे आता आंबेडकरांनी केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आले आहे. ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येण्याबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं की uddhav thackeray आणि eknath shinde यांच्या शिवसेनेने त्यांचा उमेदवार कल्याणमध्ये लढणार की नुरा कुस्तीत आहे एवढं सांगावं. eknath shinde आणि uddhav thackeray यांची शिवसेना या दोघांमध्ये समझोता झाला असून निवडणुकीनंतर एकत्र आले तर आश्चर्य मानू नका. त्याचबरोबर uddhav thackeray अडचणीत आले तर मी त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही असं नरेंद्र मोदी म्हणाले होते. ठाकरेंच्या सेनेने भाजपासोबत समझोता केला आहे. काँग्रेसने देखील त्यांच्या सेनेपासून फारकत घेतली आहे. uddhav thackeray हे काँग्रेसचा प्रचार करत नाही हे काँग्रेसला लक्षात आलं आहे. ठाकरेंच्या सेनेनं काँग्रेसला फसवलं आहे असा थेट आरोप प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केला आहे. इतकंच नव्हे तर जो धर्मवादी आहे भाजपासोबत पुन्हा जाणार नाही असं लिहून देणार नाही अशा उद्धव ठाकरेंकडे कुठली वॉशिंग मशीन आहे ज्यातून ते धर्मवादी सेक्युलरवादी झाले? ही कुठली वॉशिंग मशीन आहे ती आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही सर्व धर्मवाद्यांना वॉशिंगमध्ये टाकून सेक्युलरवादी बनू, अशी खोचक टीका प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.